नमस्कार, News Uncut मध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. मुख्यमंत्री फडणवीसांनी बघितलेल्या नवीन महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्याकरिता सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं, मंत्री पंकज भोयर यांचं विधान. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांचं अभिनव पायी पायी पाढे असा उपक्रम. बबनराव तायवाडे यांनी मनोज जरांगे यांचे आरोप फेटाळले. आणि प्राज इंडस्ट्रीज कडून प्राज बायोवर्सची नवीन घोषणा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बघितलेल्या नवीन महाराष्ट्राचं स्वप्न साकारण्याकरिता सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मत राज्याचे गृह तथा शालेय शिक्षण मंत्री पंकज भोयर यांनी व्यक्त केलंय. भंडाऱ्यात भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी हे बोललंय. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हालाही मेहनत घ्यावी लागेल आणि त्या माध्यमातूनच निवडणुकीत आपल्याला निश्चितच यश मिळेल, असं त्यांनी म्हटलंय. नंदुरबारच्या धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कल्लेखेतपाडी येथील शिक्षकांनी दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवलाय. पायी पायी पाढे असा हा उपक्रम आहे. येथील सुमारे दोनशे साठ विद्यार्थी दररोज तीन ते चार किलोमीटर पायी चालत शाळेत जात असताना पाढे पाठन करतात. विद्यार्थ्यांना प्रवास मार्गानुसार गटांमध्ये विभागलं गेलं असून प्रत्येक गटाचा एक पाढा नेता देखील आहे. शाळेकडे जाताना हे गट तालासुरात पाढे म्हणतात. लहान मुलं मोठ्यांकडून शिकतात आणि सरावाची सवय लागते. पायी पायी पाढे हा उपक्रम शिक्षण आणि दैनंदिन जीवन यांची सांगड घालणारा प्रेरणादायी प्रयोग ठरत असून इतर दुर्गम शाळांमधील एक आदर्श उदाहरण बनू शकतो. गोव्यात पार पडलेल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात मराठा समाजाविरोधात कट रचल्याचा मनोज जरांगे यांचा आरोप राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी थेट फेटाळून लावलाय. हे अधिवेशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नव्हे तर संघटनेच्या दहाव्या वर्धापन दिनानिमित्त झालं होतं, ज्यात कोणतीही कोणत्याही प्रकारचा कट नव्हता आणि सर्व कार्यवाही लाईव्ह प्रसारित झाली होती असं त्यांनी म्हटलंय. तर ओबीसी समाज मुख्यमंत्र्यांसोबत आहे, म्हणजेच इतर समाजाच्या विरोधात नाही असं तायवाडे म्हणाले. तर पुरावे नसताना बिनबुडाचे आरोप करून दोन समाजात तेढ निर्माण करणं योग्य नसल्याचा इशारा देखील त्यांनी जरांगे यांना दिलाय.
असं आहे की हे जे आरोप ते करता आहेत आणि जे काही वक्तव्य त्यांनी काल केलेलं आहे हे पूर्णतः चुकीचं वक्तव्य आहे. पहिलं तर असं आहे की त्यांनी असं म्हटलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीचा मेळावा घेतला, याचा मी तीव्र निषेध करतो. कारण हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दहावं महाधिवेशन होतं. दोन हजार सोळापासून राष्ट्रीय ओबीसी महासंघ सातत्याने देशाच्या विविध राज्यामध्ये जाऊन दरवर्षी तारीखसुद्धा ठरलेली आहे, सात ऑगस्ट सात ऑगस्टला हे महाधिवेशन होत असते. यावर्षीचं हे दहावं महाधिवेशन होतं आणि त्याच्या उद्घाटनाला उद्घाटक म्हणून ओबीसी महासंघाने फडणवीस साहेबांना बोलवलं होतं, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत साहेबांना बोलवलं होतं, इतरही मोठी मोठी पाहुणे मंडळी त्या ठिकाणी होती आणि आमच्या निमंत्रणाचा स्वीकार करून ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आली आणि आमच्या समाजाला मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे त्यांनी मेळावा बोलावला असं म्हणणं हे पूर्णतः चुकीचं आहे.
भारतातील वाहन निर्मिती, संशोधन आणि डिझाईन्स या क्षेत्रातील वेग आणि गुणवत्ता पाहता नजीकच्या भविष्यात भारत वाहन निर्मितीत जगात पहिल्या क्रमांकावर पोहोचेल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलाय. मी मंत्री झालो तेव्हा आपण जगात सातव्या क्रमांकावर होतो, आज तिसऱ्या स्थानावर आहोत असं त्यांनी म्हटलंय. तर सेनापती बापट रस्त्यावरील हॉटेल जे डब्ल्यू मॅरिएट इथे विश्व जैव इंधन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्राज इंडस्ट्रीजचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर प्रमोद चौधरी यांनी प्राज बायोवर्स या जागतिक जैव अर्थव्यवस्था उपक्रमाची घोषणा केली आहे. यावेळी डॉक्टर चौधरी यांनी प्रेरणादायी प्रवासावर आधारित हॉरिझॉन्स बियॉन्ड ड्रीम्स या इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते केलंय.
आने वाले दिनों में ethanol, methanol, biodiesel, L N G, C N G, electric और हाइड्रोजन के कारण निश्चित रूप से एक नया चेंज वर्ल्ड में हमारे कारण आएगा. और मेरा विश्वास है कि आज हम ऑटोमोबाइल इंडस्ट्री में नंबर तीन पर है, पर जिस प्रकार से हमारा रिसर्च हो रहा है, हमारा इनोवेशन हो रहा है, हम लोग इसमें हमारी टेक्नोलॉजी को प्रूव कर रहे हैं, वो दिन अब दूर नहीं है कि आने वाले पाँच छः साल में हम वर्ल्ड के नंबर एक के ऑटोमोबाइल मैन्युफैक्चरर बनेंगे. और जब बनेंगे तो इसका सोशो इकोनॉमिक इम्पैक्ट इकोनॉमी में, एम्प्लॉयमेंट में, प्रदूषण में क्या होगा आप सोचिए.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊ. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाहीये.
सुपारी. हा, येस येस.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठे बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया, मराठे बाईंचं पथक.
लोक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. सांगली अहिल्यानगर महामार्ग फलटण शहरातून तयार करू नका, तर फलटणमधील नागरिक व व्यापाऱ्यांनी अशी मागणी केली आहे. प्रांताधिकाऱ्यांना असं निवेदन देखील पाठवण्यात आलंय. सातारच्या फलटण शहरातून नुकताच प्रस्तावित असलेला सांगली अहिल्यानगर एन एच एकशे साठ या चौपदरीकरण महामार्गाचं काम युद्ध पातळीवर सुरू असून हा मार्ग फलटण शहरातून जातो. त्यामुळे फलटण शहरातील व्यापाऱ्यांच्या गाळ्यांचं नुकसान व शहरातील मंदिरांचं नुकसान होणार असल्याचं मत असं नागरिकांचं आहे. तर फलटणच्या जनतेनेही या रस्त्याला विरोध म्हणून प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांना असं निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडल्यात.
सांगली, विटा, दहिवडी, कोळकी, फलटण, बारामती, अहिल्यानगर, नाशिक असा एक मोठा महामार्ग चौपदरीकरणाचा मार्ग ह्या फलटण शहरातून काढल्याचे लोकांच्या निदर्शनास आलेला आहे. हा मार्ग शहरातून जात असेल तर मोठ्या प्रमाणात अनेक व्यापारी संकुल असतील, रहिवासी असतील, अन्य व्यापारी असतील, हॉस्पिटल असतील, याला फार मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळं हा मार्ग शहरातून जाऊ नये ही अशी ह्या लोकांची मागणी असणार असून जर तुम्हाला जर हा महामार्ग काढायचा असेल तर भाडळी भाडळी दरम्याननं आज तुम्ही त्या पालखी मार्गाला अब्दलगड तिथे जोडावा आणि हा मार्ग त्या ठिकाणी चौपदरी पण करावा. जर शहरातून जर हा मार्ग निघाला तर ते सर्वे जो केलेला जातो किंवा जो मॅप ज्या व्हायरल झालेला आहे त्यामुळं अनेक लोकांची पडझड झालेली दिसते. या मार्गावर एक पुरातन मंदिर, भवानी मातेचं मंदिर आहे, श्री सावता संत सावता महाराज मंदिर आहे, अनेक हॉटेल्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत. निम्मे निम्मे हॉटेल हॉस्पिटल पडतील अशी ती क्लिप जी व्हायरल झालेली आहे ते दिसून येते. त्यामुळे ह्या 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 महामार्गाला पूर्णपणे विरोध असून हा आम्ही मार्ग होऊन देणार नाही, तुम्ही बाहेरच्या मार्गाने काढावा अशी आमची पूर्ण मागणी असणार आहे.
रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हसळा तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये जिल्हा परिषदेतील मराठी शाळा खारगाव खुर्द, तोंडसुरे, साळविंडे, वरवटणे, तोराडी, केलटे, आडी, आगरवाडा, जांभूळ व माध्यमिक शाळा वरवटणे, आगरवाडा, केलटे, नेवरुळ या शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी विद्यार्थ्यांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. अंबाजोगाई शहरात आज एक धक्कादायक घटना घडली आहे. मंडी बाजारातील अमन ज्वेलर्सच्या पाठीमागे असलेल्या प्रगती शॉपिंग मॉलला अचानक भीषण आग लागली आहे. ही आग इतकी वेगाने पसरली की काही क्षणातच संपूर्ण मॉल धुराच्या आणि आगीच्या भस्मस्थानी गेला. या आगीत मॉलमधील मोठ्या प्रमाणातील साहित्य जळून खाक झालं असून लाखोंचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. आग लागल्याचं लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न देखील केला. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची बातमी अत्यंत धक्कादायक. गोंदियातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात तृतीय वर्षात शिक्षण घेत असलेल्या आवेश कुमार नामक विद्यार्थ्याने गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याने वैद्यकीय महाविद्यालयात होणारा छळ आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर प्रशांत बागडे यांनी विद्यार्थ्यांच्या आईबद्दल अपशब्द बोलून त्याच विद्यार्थ्याचा मानसिक छळ केल्याचं त्याच्या सुसाईड नोटवरून समोर आलंय. आवेश कुमार याची प्रकृती चिंताजनक असून रुग्णालयातील अतिदक्षता कक्षात त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया येथील एका विद्यार्थ्याने काल रात्री साधारणतः दोन ते अडीचच्या दरम्यान सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळीच त्याच्यावरती माहिती मिळाल्यामुळे त्या मुलाला आपल्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयामध्ये घेऊन आले व त्यानंतर त्याच्यावर उपचार करण्यात आले व लगेच उपचार झाल्यामुळे सद्यस्थितीत सदरील मुलगा हा धोक्याच्या बाहेर आहे. यामध्ये जे काही मुलांचं म्हणणं असेल त्या सं संदर्भात आम्ही एक चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे महाविद्यालय स्तरावरती. सदरील चौकशी समिती ही मुलांशी व सदरील विद्यार्थी यांच्याशी चर्चा करून व त्यांच्या बयान वगैरे घेऊन त्याप्रमाणे अहवाल आल्यानंतर यामध्ये योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सुसाईड नोटमध्ये एकच सरकारांचं नाव मेन्शन केलेलं आहे, त्याच्यावर काय सांगता?
त्याच्याबद्दल जोपर्यंत चौकशी समितीचा अहवाल येत नाही त्याच्यावर भाष्य करणे शक्य नाही.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात एका एकवीस वर्षीय तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भूगोल विभागात एम एच्या पहिल्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या तरुणीने गर्ल्स हॉस्टेलमध्ये ओढणीने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. गायत्री रेडेकर असं या आत्महत्या केलेल्या महाविद्यालयीन तरुणीचं नाव असून ती मूळची सांगली येथील रहिवासी आहे. पोलीस या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करतायत. तर गायत्रीने हे टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. रायगडमध्ये पुन्हा एकदा अंमली पदार्थ आढळून आल्याने पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. रायगडमधील कर्जत तालुक्यात असणारा ताडवाडी येथील एका घरामध्ये मारलेल्या छाप्यात एम डी ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलेत. तर मुंबईतून डी फार्म झालेला एक तरुण या अंमली पदार्थ बनवण्यामागे असल्याचं उघड झालंय. या प्रकरणात एकूण पाच जणांना नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर यापुढील अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आणि त्यांची टीम करतायत. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.